कुठला स्तूप तुम्ही सांगू शकाल उदाहरण म्हणून, जो भगवान बुद्धांच्या किंवा अरहतांच्या धातुरक्षेवर बांधलाय? कुठला स्तूप सांगू शकाल उदाहरणार्थ?
एवढा.
पॅगोडा आताचा झाला, पॅगोडामध्ये पण धातुरक्षाच असतात, बरोबर.
साची सांची साचीचा सांचीचा.
सारीपुत्त मोगलांचे.
सांचीचा जो महास्तूप आहे त्याला शारीरिक स्तूप, शारीरिक धातुरक्षा स्तूप तुम्ही म्हणू शकता त्याला, म्हणजे रिलिक स्तूपा.
हम्म.
आणि त्याच्या समोरचा तीन नंबरचा स्तूप आहे त्याच्यामध्ये पण सारीपुत्र मोगल्लांच्या धातुरक्षा आहेत, तर त्याला देखील तुम्ही रिलिक स्तूपा म्हणू शकता. कधी गेलाय सांचीला, पाहिलंय का तीन नंबर स्तूप, एक नंबरचा महास्तूप? सरांनी फोटो टाकले होते त्यावेळी चंद्रराज स्वामींनी. तर हे शारीरिक स्तूप आहेत. खाली एक एक दोन नंबरचा स्तूप आहे, तो पण मोगलांच्या धातुरक्षेवरती आहे. किंवा तुम्ही धम्मराजिका स्तूप जर पाहिलात किंवा नालासोपाराचा फॉर एक्झाम्पल घेतला स्तूप, बरेच जण गेले असतील मुंबईमध्ये नालासोपाराचा स्तूप.
तो पारिभोगिक वर आहे ना?
हा
तो पारिभोगिक वरती आहे, म्हणजे त्या वस्तूंवरती आहे ना तो?
नाही, तो सम्राट अशोकांनी बांधलेला आहे असं म्हटलं जातं, धम्मराजिक म्हटलं जातं त्या स्तूपाला.
तिथं वस्तू
ओके.
एक धम्मराजिक स्तूप
मिळाल्या आहेत ना अगोदर.
हां, पात्र.
अगोदर ते हे मिळाले ना, वस्तू मिळाल्या अगोदर.
जो सारनाथला एक आहे धम्मराजिक स्तूप आहे, धम्मेक स्तूप नव्हे हा, धम्मेक स्तूप हा उद्देशिका स्तूप आहे, पण त्याच्या समोर धम्मराजिका स्तूप आहे. धम्मेक स्तूपाला उद्देशिका स्तूप का म्हणतात? सारनाथ म्हटलं तर एक फोटो आपल्या समोर येतो, माहिती आहे ना, गोल स्तूप असतो, सिलेंडर सिलेंडर टाईप, बरोबर ना? त्याला काय म्हणतात? उद्देशिका स्तूप म्हणतात त्याला, ऑब्जेक्ट स्तूपा. म्हणजे तो का का म्हटलं गेलं त्याला ऑब्जेक्ट स्तूपा? कारण तिथं भगवान बुद्धांनी पहिलं धम्मचक्र प्रवर्तन केलं ना.
पहिल पहिलं बरोबर.
भगवान बुद्धांनी पहिला उपदेश तिथे दिला धम्मेक स्तूपाजवळ. एक चौखंडी स्तूप पण आहे तिकडे, चौकोन आकाराचा आकाराचा, तो देखील उद्देशिका स्तूप आहे. कारण तिथे पहिले पाच परिव्राजक जे भगवान बुद्धांना सोडून गेले होते त्यांची आणि भगवान बुद्धांची तिथे पुन्हा भेट झाली होती. आणि मग तिथे तिथून ते गेले धम्मेक स्तूपाजवळ, तिथे आजचं धम्मेक स्तूप आहे, तिथे पहिलं प्रवचन झालं. त्याला उद्देशिका स्तूप म्हणतात दोन्ही स्तूपांना. आणि अजून कुठला सांगितलं? पारिभोगिक. पारिभोगिक कसं, कोणत्या स्तूपाचं उदाहरण द्याल तुम्ही? पारिभोगिक केसरिया स्तूप, तो भगवान बुद्धांच्या भिक्षापात्रावरती बनवला गेलेला स्तूप आहे. केसरिया पाहिला कोणी वैशालीला? फार मोठा स्तूप आहे तो, पुराच्या पुरा असा वाटतो डोंगर आहे तो, इतका मोठा स्तूप तुम्हाला पुऱ्या धम्मयात्रेत कधी गेलात तर तुम्हाला पाहायला मिळणार नाही तेवढा मोठा स्तूप, तेवढा मोठा स्तूप आहे तो केसरिया स्तूप. आणि तसाच एक स्तूप अरेराजला देखील आहे. तर अशा प्रकारचे स्तूप आहेत. आणि ओटीव स्तूपा तुम्हाला अनेक ठिकाणी बघायला मिळेल, तुम्हाला कान्हेरीमध्ये पण ओटीव स्तूपा बघायला मिळतील, इकडे तिकडे पडलेले असतात. तर अशा प्रकारे स्तूपांचे प्रकार आहेत, लिहून ठेवा किंवा रेकॉर्ड करून ठेवा तुमच्याकडे. ही माहिती जेव्हा तुम्ही अकॅडमिक लेवलवरती अभ्यास करता किंवा पालीला कुठे ॲडमिशन घेता युनिव्हर्सिटीला म्हणा, आपल्याकडे अनेक ठिकाणी संधी आहेत ना, युनिव्हर्सिटीत आहेत, सोमय्या कॉलेजला आहे, सिद्धार्थ कॉलेजला आहे, अशा ठिकाणी तुम्ही जेव्हा अकॅडमिक स्टडी टूर करता किंवा तिथे ॲडमिशन तुमचं चालू असतं वर्षभर तुमचा अकॅडमिक अभ्यास, तर अशा प्रकारची तुम्हाला वेगळी माहिती थोडीशी ऐकायला मिळते. हा जो स्तूप आहे, स्तूप अशीच असतात मॅक्झिमम. तर तुम्हाला जे वरती दिसतं त्याला काय म्हणतात? सर्वात टॉपला आहे ते, ते गोलाकार आहे बघा, गोलाकार, ते गोलाकार आहे ना, गोलाकार वरती एकदम सिलिंगला, त्याला काय म्हणतात?
अशोक चक्र.
त्याला छत्त म्हणतात. छत्त कशावरती असतं? एक जगज्जेता राजा असतो ना, त्याच्या डोक्यावरती जे छत्र असतं ना, छत्रपती ज्याला म्हटलं जातं, तर तशा पद्धतीचं त्या अर्थाचं ते छत्त आहे स्तूपाच्या वरती. भगवान बुद्ध कोण होते? जगज्जेतेच होते ना. आणि स्तूप म्हणजेच भगवान बुद्ध. पहिल्या शतकामध्ये म्हणजे भगवान बुद्धांच्या काळात किंवा त्याच्यानंतर भगवान बुद्ध म्हणून प्रतीकांना वंदन करण्याची पद्धत रूढ होती. प्रत्यक्ष मूर्ती त्या काळामध्ये जास्त नव्हत्या. काही लोक म्हणतात की मूर्ती कोणाच्या काळामध्ये बनली? कनिष्काच्या काळामध्ये बनली ना पहिली मूर्ती असं म्हटलं जातं. तसं नाही आहे. भगवान बुद्धांच्या हयातीतच भगवान बुद्धांची मूर्ती जेतवनामध्ये बनली होती. अनाथ पिंडकाने बनवली होती ती मूर्ती. कारण त्यावेळी भगवान बुद्ध कुठे जाणार होते? आपल्या आईला धम्म शिकवण्यासाठी जाणार होते. तर त्यावेळी की तुम्हाला जर वंदन करायचं असेल तर कसं, कोणाला कुठलं रूप आम्ही पाहायचं, म्हणून त्यांनी एक चंदनाच्या लाकडामध्ये ती मूर्ती बनवली होती. आणि याचा संदर्भ दिग्घनिकायमध्ये आहे. भगवान बुद्धांच्या हयातीतच चंदनाच्या लाकडामध्ये पहिलं त्यांचं बुद्धरूप बनलं होतं. मग कनिष्काच्या काळापासून कलेला जास्तीत जास्त हे मिळालं भगवान बुद्धांच्या मूर्ती बनवण्यासाठी, तर तिथून ते जास्त प्रमाणामध्ये झाले. पण त्याच्या अगोदर पाचशे वर्ष बोधिवृक्ष किंवा स्तूप किंवा भगवान बुद्धांचे चरणचिन्ह ज्याला आपण बुद्धपाद म्हणतो, अशा प्रतीकांची पूजा करण्याची पद्धत रूढ होती भगवान बुद्ध म्हणून. तुम्ही अनेक प्राचीन शिल्प पाहाल त्या काळामधले, मौर्य काळामधले, तर भगवान बुद्धांच्या मूर्त्या तुम्हाला दिसणार नाहीत त्याच्यात, पण बाजूला भिक्षू दिसतील तुम्हाला त्या आकारामध्ये, शिल्पामध्ये भिक्षू काढलेले आहेत, पण भगवान बुद्ध म्हणून बोधिवृक्षाला ते पुजतायत, भगवान बुद्ध म्हणून ते वज्रासनाला पुजतायत, भगवान बुद्ध म्हणून ते ह्याला पुजतायत, काय ते स्तूपाला पुजतायत. अशी तुम्हाला शिल्प त्या काळामध्ये पाहायला मिळतील. पण त्यानंतर तुम्हाला कनिष्क काळानंतर प्रत्यक्ष भगवान बुद्धांची रूपं तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतील. तर त्या काळामध्ये ह्याला काय म्हणतात? वरच्या ह्याला छत्ती, छत्र म्हणतात, छत्री. ही जी उभी आहे, उभी दांडी जी आहे त्याला काय म्हणतात? हा जो चौकोन आहे ना, तो उभी दांडी आहे ती ॲक्च्युली. छत्राच्या खाली जी दांडी असते, छत्र उभं राहण्यासाठी एक दांडी लावावी लागते ना त्याला, त्याला यष्टी म्हणतात.
हा, त्याला यष्टी म्हणतात.
एस टीचा अर्थ काय?
यष्टी म्हणजे एक बांबू किंवा एक पिलर ज्याला आपण म्हणतो आधार देण्यासाठी, स्टंप टाईप.
एस टी मराठी शब्द आहे ना.
हा जो गोलाकार तुम्हाला हे दिसतोय त्याला काय म्हणतात?
स्तंभ म्हणावं लागेल. स्तंभच म्हणावं लागेल.
घुमट.
त्याला अंड म्हणतात. हा जो गोल आहे ना त्याला अंड म्हणतात. स्तूपाच्या भाषेत सांगतोय, स्तूप कसा सांगतात तो, त्याला अंड म्हणतात. त्याच्या खाली ही जी रेलिंग दिसते तुम्हाला, सांची वगैरे पाहिलंय का? स्तूप असे प्राचीन स्तूप पाहिलेत का ज्याची रेलिंग वगैरे चांगल्या स्थितीत आहेत अजून? पाण्याची व्यवस्था काय असते? तर तिथे दोन प्रकारच्या त्याचं जी पाण्याची व्यवस्था असते ती त्या काळामध्ये अशा पाईपलाईननी त्या टाकीमध्ये पाणी सोडले आहे आणि त्याच्यामध्ये नॅचरल फिल्टर वॉटर त्याच्यामध्ये यायचं. पाण्याच्या व्यवस्था दोन प्रकारे असतात, एक असतं वापराचं पाणी आणि दुसरं असतं पिण्याचं पाणी. त्या पिण्याच्या पाणी ज्या टाक्या असतात त्या कवर्ड असतात, त्यांना पोदी असं म्हणतात. आणि ज्या आंघोळीच्या असतात किंवा ज्या वापराच्या असतात पाण्याच्या टाक्या त्याला कोदी असं म्हणतात. त्याच्या भाषेमध्ये लेणीच्या कोदी आणि पोदी अशा दोन प्रकारच्या टाक्या असतात प्रत्येक ठिकाणी. जे वापराचं असतं ते कोदी आणि जे पिण्याचं असतं ते पोदी त्या टाकीला म्हणतात. हा, तर ही काय वापराचं पाणी आहे, ओपन आहे ना, बाहेर आहे. तुम्हाला कोदी सुद्धा वरती पाहायला मिळतील तुम्हाला, ज्या कवर्ड आहे त्याला वरती छप्पर देखील आहे, म्हणजे आतमध्ये आहे त्या टाकी. आपण बाजूच्या लेणीमध्ये जाऊ.